डोंगर यो सजलाय, नवरात्रीचा सण आयलाय, उठ उठ मावले घट बसलाय नवरा. दादानी सॉन्ग पण रेडी केला होता. शॉपिंग झाली होती, उद्या निघायचं तर आज उद्या सगळं सगळं. कॅमेरामॅन कुणाल भोईरतले शिवाय देणार आहे मला. तर फायनली बैलपोळ्यावरून आम्ही आलोय आणि अचानक ठरलेला प्लॅन, प्लॅन नाही म्हणजे मी तर प्लॅन बोलेनच नाही. प्लॅन जे करतो ते आपण असतं आणि जे सॉरी प्लॅन करतो ते आपण असतं आणि जे ती करते ती तिची इच्छा असते. जशी बरेच दिवसापासून माझं एक स्वप्न होतं का आईच्या आईकडे मी, आई आणि माझा सोन्या हे तिघं असावं. बरेच दिवस मी प्लॅन केले, सॉंग्स केले, सगळं केले, बट सक्सेस झाला नाही आणि फायनली ते स्वप्न पूर्ण झालंय. मी, आई आणि माझा सोन्या फायनली एकविरेला पोचलोय. चलो चलो एकविरा माता की शेट.
उभ्या ठाकल्या पायथ्याला गो हाक दिली एकविरा आईला, बहिणी आम्ही आईलो भेटीला गो तुझे संगती खेळाया. तुळजा भवानीचा, महालक्ष्मीचा, अरे रेणुका मातेचा, सप्तशृंगीचा.
बैल उतराचा कुठे?
हे पहिली निघाली मुंब्रा देवी गो, निघून शिखारी गावात आयली. हिराईला साथ झाली गो बहिणी आम्ही आयलो पाहुनी, दोघी जणींचा जैला गो निघाल्या बहिणीचे भेटीला.
माझी पोंगी आली एकविरेला फायनली. किती दिवसापासून प्लॅन कॅन्सल. दादाने सॉन्ग पण रेडी केला होता, शॉपिंग झाली होती, उद्या निघायचं होतं, आज उद्या नाही, सगळं सगळं. कॅमेरामॅन कुणाल भोईर शिवाय देणार आहे मला, कारण की लय वेळ मी शूट कॅन्सल केलाय. गाण्यासाठी बैलाला आणायचं होतं. म्हणजे माझी स्वतःची इच्छा- अशी इच्छा होती का मी, माझी आई आणि माझा सोन्या हे तिघं एकत्र सोबत यावा आणि तो एवढ्या वर्षाचा मला वाटतं फायनली झाला सक्सेस. आम्ही खतम.
झाला.
आता उद्या मी मरायला मोकळी आहे मी.
<laughs>
ते आशिष पडवलचा गोटा कुठे आहे रे?
जाऊ दे ना, तू पहिले बैल काढणार आईला दाखवून दे मला.
चला गाई, सोन्याला आता उतरवला घेतले.
फायनली शेटला उतरवायला घेतलेलं आहे आणि शेट एकविरेला पोचलेले आहेत.
नाही उद्या
लय वर्षाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे माझं.
उद्या
बे, हळू
थांब.
आरामात हा, आरामात ना.
हळू हळू.
हा, ते
शाबास.
शाबास. टक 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 टक.
चला त्या गाडीला आहे का?
तापता इकडे.
हा
सांगतो बाजूला.
दे ना, फेक ना.
असा प्रॉब्लेम होऊन जातो.
पहिलं हात ठेवा टाईट.
नाही करणार काय तो आता. तो आईकडे आला. ऐ. पकड. चल. बैल पकडू दे मला.
थांबा.
चला चला चला.
चला.
हळू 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 पाय, हळू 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 हॅलो.
इथे
एक नंबर एक हॅलो. एक मिनिट बाबी.
चला गाईज, आता मी सोन्याला चाललोय मंदिरात घेऊन, म्हणजे मंदिराच्या बाहेरच.
हॅलो हॅलो
तर सोन्याचा मागून बाहेरून दर्शन घेऊ आपण पायरीच्या इथून.
हॅलो हॅलो बाबे, ये इकडे. थांब, फिरू दे बैल, फिरवा लागेल.
ते खुर्ची बघा.
हो, हळू. एक मिनिट. चला चला चला. ती बघ.
थांबा रश्मी, थांब जरा, थांब जरा, थांब.
तिथं कुंकू ताट आहे का रे दादा? कुंकवाचं नाही ना? कुंकवाचं ताट नाही ना?
नारळ आहे का आपल्याकडे?
आहे ना कुंकवाचं ताट असेल तर बघ ना.
नारळ
गाडीत पण नाही ना?
ए, नारळ आहे का? नाही ना?
नाही नाही, नारळ पण नाही. कुंकू आहे का बघ ना एक थोडासा, म्हणजे रील
कुंकू आहे का?
आणि आईच्या दर्शनाला मी आले आणि झालंय, स्वप्न पूर्ण झालंय. शेटला घेऊन आली. तरी पण एवढ्या रात्री सुद्धा शेटचे फॅनबेस आहेत. सोन्या, ऐ सोन्या. देख, ब्लॉग घेऊ दे, थांबते नाही.
राहुल आहे गेला माझा मोबाईल.
काय झालं आता? ते
फक्त बैल सोडू नका दादा. तर फायनली आईच्या दर्शनाला मी आले आणि बस बस घे ते घे ते घे.
दे दे दे
हे ताटत राहुल शंभर फटाक.
हो टाट घे.
अच्छा, सांगितलं ना, फोटो काढूया येते का? एक फोटो काढूया राहुल. बंद कर. तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरात्रीचा सण आयलाय, उठ उठ माऊले घट बसलाय, नवरात्रीचा सण आयलाय.
लाईट लावली का? काला येत असेल म्हणजे.
ते अगरबत्ती काढ, अगरबत्ती काढ फक्त. एक पायरी चढू दे तू. नाही रे, लास्टला दिसला तर माफ होतो.
ये ना, साईड नाही घे ना, साईड नाही घे तू.
एक पायरी चढू दे, चढू दे इथून.
चला एकविरे माते की.
बघाय.
जय.
चल बाबे, चल वरती. हा शाबाश. पाच पायऱ्या चढशील बेटा तू. एक बस ना, बस संकेत,
अरे बा, बस झालं, बस झालं. बस झालं, बस झालं.
बस बस. चला, आला आता सिंगल काढतो आला. आता सिंगल काढ, सोड बाई.
सोड सोड.
सिंगल काढ म्हणजे दिसला पाहिजे.
येतो ना तो.
एकविरा चलो अभी.
बैल पकडा, बैल. सुमित, बैल टाईट कर. बाबा दादा
काय नाही ना, आहे चल ना, आहे आहे. ए बाबा ना ब्रेक आपण ठेव.
जरा एक मिनिट दादा, खड्ड्याचा विषय आहे इथं मधी. संकेत
नाही, तो टाकेल, डायरेक्ट वरती टाकेल.
टाकेल का?
चल.
बाबी चल वरती.
चल चल सोन्या,
सोन्या इकडे.
मार मोठी जंप,
चल चल
चल
मार मोठी जंप.
वरती.
चल लवकर.
चल आई शाबाश, जय.
माते की.
काय स्पीडला चाललं आता मग.
पोरा हुशार. आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय. सोन्याला पण टेम्पो टाकले, आता घरी चालले. मग या कैसा फील यार?
मस्त सुकून मिला, ऐसा लगता है माँ को मिल गया.
अच्छा ना, सुकून मिला ना? हाँ, मेरे मैं मेरे को तो ऐसा लग रहा है मेरे बच्चे के साथ मेरे माँ को मिला. कितना खुशी हुआ रहेगा देखो मेरे को. जाम भारी वाटतंय आणि बरेच दिवसापासून म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत ती गोष्ट.
असं वाटतं इथंच थांबावं असं वाटतंय.
हा, हे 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 जगातलं सर्वात जास्ती मोठं सुख आहे आणि अं, माझ्या सोन्याला असंच दीर्घ आयुष्य देऊ आईनी, हीच प्रार्थना आहे.
सकाळपर्यंत होऊन दे दर्शन करावं.
आणि मला माहिती आहे. चला चला, आज सोन्या पन्नास पन्नास.
चला.
चलो, शेट पण निघालाय आणि आमचं दर्शन झालेलं आहे आता आणि आम्ही पण निघतोय आणि खूप भारी वाटतंय. आणि आई अं, कायम आई सोन्यासोबत राहावं हीच माझी इच्छा आणि त्या- तिचा आशीर्वाद राहो आणि तो आहेच आम्हाला आणि पुढेही राहो, मी असो नसो तरी आई त्याच्यासोबत राहो, बाकी काय नाही. खूप भारी वाटलं, खूप भारी, खूप भारी, सुख सुख. चलो गाईस, फायनली घरी पोचलोय आणि आता शेटला बाहेर काढतात. सुमित ब्रदर, झोप झाली तुझी? भावा, झोप झाली? फोन स्विच ऑफ आहे शेट तुझा. जास्तीच हुशार झालाय. हा, जाताना एक पाय नव्हता चढत. ए म- मग इकडं आलो. थांब संकेत.
जशी आहे तशी टाकू का अशी उलटी टाकू?